तर आम्ही एक हे असं ठरवलं की त्यांचं राहण्याचं आम्ही सगळीच व्यवस्था करू. ते आपल्या शहरात येत आहे. कोणी एखाद्या सिरियलमध्ये गेलं तर तो आमच्यासाठी फार भूषणाची गोष्ट असेल.
हम्म.
आज हजारो लोक मागील अकरा वर्षात सिरियल, चित्रपट सगळीकडे गेले आहे आणि आमच्या अहमदनगरच्या कलाकारांना सुद्धा भरपूर वाव मिळाला आहे.
होय. हो, अगदीच अगदीच. हम्म.
प्रत्येक शहराची एक सांस्कृतिक भूक असते आणि ती जर तुम्ही नाही, म्हणजे आपण जे म्हणतो की एखादं जर नाही भागवली तर मग तिथलची संस्कृती बिघडत जाते.
हम्म. नाही भागवली. हा. नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. ahmednagar mahakarandak स्पर्धा गेल्या तीन दिवसापासून ही स्पर्धा खरंच खूप सुंदर पद्धतीने इथे राबवली जात आहे. सगळ्यात महत्त्वाचं कौतुक करायचं झालं तर अहमदनगरमधील सगळ्या प्रेक्षकांचं, कारण का मी तरी हे माझं पहिलेच वर्ष आहे, मी तरी जेथे mahakarandak स्पर्धा असते किंवा एकांकिका स्पर्धा असते तिथे एवढा क्राऊड मी कधीच बघितलेला नाही. तो क्राऊड फक्त आणि फक्त नाटकासाठी येतो. पण ह्या सगळ्या पाठी ज्या व्यक्तीचं श्रेय आहे किंबहुना ज्या व्यक्तीच्या आधाराने ही स्पर्धा अजूनपर्यंत चालत आहे, पुढे सुद्धा चालेल. ह्याच वर्षी या स्पर्धेचं अकरावं वर्ष आहे. तसेच या स्पर्धेचे किंबहुना मित्र बोलून ह्या जो काही सांस्कृतिक कार्यक्रमाचा घाट घातला आहे त्याचे सर्वे सर्व नरेंद्र सर माझ्यासोबत आहेत. सर, सगळ्यात आधी कसं आहेत तुम्ही?
नमस्कार, एकदम मस्त.
सर, दहा वर्षाचा प्रवास, त्यानंतर हे आता अकरा वर्ष.
हो हो.
खूप क्वचित अशा संस्था असतात किंबहुना खूप क्वचित अशा स्पर्धा असतात ज्या अजूनपर्यंत चाललेल्या असतात. याच्या मागे अशा व्यक्तीचा हात असतो ज्याला खरंच कलेची आवड असते आणि ज्याला खरंच ह्या गोष्टीसाठी किंबहुना स्वतःच्या शहरासाठी काही ना काहीतरी करायची तळमळ असते. जसं तुम्ही आहात, काय सांगाल एकंदरीत दहा वर्षाचा प्रवास काय सांगाल?
अ, बोलता बोलता अकरा वर्ष गेले, म्हणजे अकरा वर्ष पूर्ण झाले.
हो हो.
आणि खरोखर दोन हजार तेरामध्ये जेव्हा आम्ही ही स्पर्धा सुरू केली होती आणि ही स्पर्धा सुरू करण्यामागचं एक छोटासा हेतू होता की महावीर प्रतिष्ठान जेव्हा आपल्या फाउंडेशनकडे आलं, शांतिकुमारजी फिरोदिया मेमोरियल फाउंडेशनकडे, की अशी अशी स्पर्धा घ्यायची. मला खरं तर एकांकिका काय हे माहीत नव्हतं आणि मी त्यांना म्हटलं ठीक आहे स्पर्धा घेऊ, पण स्पर्धा घेताना त्यांना म्हटलं की अहमदनगरला का लोक येतील, कारण आमच्याकडे त्यावेळेस सभागृह नव्हता.
अच्छा. हा, बरोबर बरोबर. हम्म.
मी म्हटलं मग जे सगळे ग्रुपला मी म्हटलं चला असं करू, हायेस्ट प्राईज मनी म्हणजे सर्वात जास्त प्राईज मनी आपण देऊ. तर त्यावेळेस एकसष्ट हजार एकशे अकराचं होतं, आता ते एक लाख एक्कावन्न हजार एकशे अकरा झालंय.
बरोबर. हम्म. होय होय,
पण त्याचं कारण होतं की जेव्हा मी पहिली वर्ष एकांकिका पाहिल्या त्यावेळेस लक्षात आलं की हे तुम्ही चित्रपटाला रिटेक करू शकता, इथं रिटेक नसतं.
अगदीच नसतोच. होय,
आणि स्पर्धक सगळे कॉलेजचे विद्यार्थी आहे, छोटे मोठे ग्रुप आहे, ते त्यांच्या खर्चाने अहमदनगरपर्यंत येतात.
बरोबर.
म्हणजे कधी कधी मी स्वप्नीला तेच विचारलं जे महावीर प्रतिष्ठानचे की जर त्यांना प्राईजच पाच हजार मिळणार आहे, येण्या जाण्याचा खर्च जास्त होणार आहे.
खर्चच निघत नसेल. हो,
आणि त्यानंतर आम्ही एक हे असं ठरवलं की त्यांचं राहण्याचं आम्ही सगळीच व्यवस्था करू. ते आपल्या शहरात येत आहे, आपल्या आपण आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अतिथी देवो बनू भव म्हणतो, तर आपण त्यांच्या जेवण्यापासून राहण्याची सगळी व्यवस्था करावी.
बरोबर बरोबर. हम्म.
आणि मग आम्ही त्या वर्षापासून हा पायंडा सुरू केला.
हा हा.
आणि मला सांगायला आनंद होतो की अतिथी देवो भव त्याच पद्धतीने आम्ही त्यांचं काळजी घेतो, त्यांना त्या सर्व प्रकारची जे त्यांची गैरसोय नाही हो ते आम्ही करतो.
होय होय बरोबर.
आणि ह्याच्यातून एक जसं तुम्ही म्हटलं की आपलं एक सांस्कृतिक शहर आहे आणि जर आपण ही संस्कृती पुढे चालू नाही चालू ठेवली तर हळूहळू आज ओ टी टीच्या जमान्यात किंवा आज ऑलरेडी हे सगळं येतोय तर हळूहळू हे सगळं संपून जाईल.
हम्म हम्म
आणि स्टेज की सुरुवात स्टेजवरून होते कुठल्याही गोष्टीची, कलाकाराची म्हणजे मोठे मोठे जर तुम्ही कलाकार पाहिले तर ते स्टेजवरून आलेले आहेत, तर त्या स्टेजला न्याय मिळावा.
अगदीच, होय होय बरोबर. होय, कोणत्याही कलाकाराची किंबहुना कोणत्याही व्यक्तीची, हो बरोबर, होय होय. हम्म
आणि अहमदनगर महाकरंडक मला मी माझ्या पहिल्या वर्षाच्या भाषणामध्ये सांगितलं होतं की जर ह्या स्टेजवरून जर कोणी एखाद्या सिरियलमध्ये गेलं तर तो आमच्यासाठी फार भूषणाची गोष्ट असेल.
हम्म
आज हजारो लोक मागील अकरा वर्षात सिरियल, चित्रपट सगळीकडे गेले आहे आणि आमच्या अहमदनगरच्या कलाकारांना सुद्धा भरपूर वाव मिळाला आहे.
होय हो अगदीच अगदीच. हम्म हम्म
त्याचबरोबर दरवर्षी जेव्हा मी एकापेक्षा एक एकांकिका पाहतो तर काही ना काही आपण जर टेक बॅक म्हणतो आणि ते आपल्याला विचार करण्यासाठी आपल्याला एक म्हणजे आपण म्हणतो ना पूर्ण वर्ष आपण विचार करतो, हा यार आता आपण एक एकांकिका पाहिली शिक्षणावर होती, तर आपल्याला खरंच लक्षात येतं की आपली शिक्षण पद्धत बदलली पाहिजे का, किंवा काल जे एकांकिका सादर झाल्या आज सादर होणार आहे, काही ना काही एक त्याच्यात म्हणजे तुम्हाला म्हणतो ना तो तुम्हाला विचार करायला देतं आणि त्या विचारची पुरवणी आपण घेऊन आपण पूर्ण वर्ष काही ना काही हे करतो.
हम्म हम्म बरोबर बरोबर. हो अगदीच, बरोबर बरोबर. हम्म नक्कीच.
म्हणजे मला नवीन वर्षाची जितकी उत्सुकता नसते, कारण उत्सुकता असते की नवीन वर्ष आल्यावर महाकरंडक येणार आहे, तर त्याच्यामुळे महाकरंडकशी आता एक नातं जोडलेलं आहे.
हा, क्या बात है. हा
आणि आमच्या फाउंडेशनचं तर म्हणजे अहमदनगर महाकरंडकला आपण वेगवेगळ्या असं जसं आपण यावेळेस जत्रेची थीम केली आहे.
होय होय. मला माझा पुढचा प्रश्न तोच होता की दरवर्षी एक वेगवेगळी थीम आपण सादर करत असतो, यावर्षी जत्रेची थीम आहे, काय सांगाल एकंदरीत त्या माहोलबद्दल?
नाही, आता मी म्हटलं ना की महावीर प्रतिष्ठान आयोजक आहेत आणि त्यांची संपूर्ण टीम मला वाटतं की डिसेंबरपासून ते उद्यापर्यंत ते संपूर्ण ह्याच्यातच असतात आणि मग त्यांनीच एक थीम ठरवली, आम्ही असं करतो आणि तुम्ही आज त्याचं रूप पाहत आहोत.
होय. हम्म होय होय बरोबर.
आता जत्रा जसं जर पाहिलं तर खरोखर प्रत्येक गावाला आणि प्रत्येक जत्रेला एक वेगळं वैशिष्ट्य असतं आणि आपण जत्रेमध्ये जातो खरं पाहिलं तर करमणुकीसाठी किंवा एंटरटेनमेंटसाठी आपण म्हणतो ना की अरे काय जत्रा भरवली आहे तुम्ही, आणि त्या जत्रेचं रूप आज इथं आलेलं आहे.
हम्म होय होय. करमणुकीसाठी, होय. हो
आपल्या मागं भगवान श्रीरामाचा आपल्याला आशीर्वाद आहे.
होय होय.
बावीस तारखेला अयोध्यात जे मूर्ती प्राणप्रतिष्ठान होणार आहे त्याचंही एक निमित्त आहे.
प्राणप्रतिष्ठा होणार आहे, होय.
आणि मला असं वाटतं की ह्या सगळ्यांमध्ये जर तुम्ही तसा माहोल तयार करता, जे इथं लोक येतात तेही त्या माहोलमध्ये होऊन जातात.
हम्म अगदीच अगदीच अगदीच.
तर आणि एकांकिका आपले सगळे मराठीमुळे भाषेचे आहे, त्याच्यामुळे जत्रा ही थीम परफेक्ट त्याला जाते आणि चांगल्या पद्धतीची आज आपल्या सगळ्यांसाठी केले.
हम्म अगदीच अगदीच. हा,
काही ना काही रोज छोटे मोठे इथं आपण चावडीवर कार्यक्रम पाहिले तर ते आता काही लोकांना गावाचं फील येत नाही, म्हणजे जर नवीन जनरेशन तुम्ही पाहिलं त्यांना चावडी काय आहे माहीत नसेल किंवा एक गाव कसं असतं, तर त्याच्यामुळे मला वाटतं एक छोटंसं रिक्रिएशन आपण इथं करू शकलो आणि त्यासाठी खरं तर महावीर प्रतिष्ठानालाच त्याचा संपूर्ण क्रेडिट दिलं पाहिजे.
चावडीवर आपला कार्यक्रम होतच राहतात. होय होय हम्म, बरोबर, माहितीच नसतं. हम्म. नक्कीच नक्कीच. मला एक सरांबद्दल वैशिष्ट्य सांगायला आवडेल की प्रत्येक तुम्ही जेव्हा एखादी स्पर्धा ठेवता किंबहुना एखादा कार्यक्रम राबवता त्याच्या मागे एक असा व्यक्ती पाहिजे असतो ज्याला त्या कार्यक्रमाची किंबहुना त्या स्पर्धेची एक पार्श्वभूमी असायला पाहिजे. जसं सर बोलले की दहा वर्ष हा काबारा संपूर्ण चालवणं हे खरंच सर सोपी गोष्ट नाही, कारण का जसं तुम्ही बोललात की महावीर प्रतिष्ठान तुमच्यासोबत आहेच आहे. आम्ही आल्यापासून महावीर प्रतिष्ठाननी ज्या पद्धतीने सगळ्या प्रेक्षकांसाठी किंबहुना जेवढे पण स्पर्धक तेवढ्यासाठी जी काय सुखसोयी केली ते खरंच उत्तम उत्तम आहे, मला बोलायला आवडेल. एकंदरीत जसं तुम्ही आता महा आपल्या ज्या स्पर्धा होतात जेवढे आपले स्पर्धक येतात आहेत, प्रत्येक एकांकिकेचा वेगवेगळा विषय आहे. तुमच्या दृष्टिकोनातून एक Narendra Firodia यांच्या दृष्टिकोनातून, एका कार्यक्रमाचे संयोजकाच्या दृष्टिकोनातून आणि एक प्रेक्षक म्हणून तुम्ही एकंदरीत ह्या स्पर्धेकडे कशा पद्धतीने बघता?
नाही, मी जसं म्हटलं की सांस्कृतिक एक प्रत्येक शहराची एक सांस्कृतिक भूक असते आणि ती जर तुम्ही नाही, म्हणजे आपण जे म्हणतो की एखादं जर नाही भागवली तर मग तिथलची संस्कृती बिघडत जाते.
नाही भागवली, हा होय,
आणि मी जसं म्हटलं की आज मोबाईलमुळे तुम्ही जे काही पाहताय आणि ज्याप्रमाणे आपल्या नवीन जनरेशनला तो म्हणजे आपण जसं म्हणतो ना की ओ टी टीचं किंवा यूट्यूबचं किंवा रीलचं तो जो नाद लागला आहे ते जर आपण आज नाही कंट्रोल केलं तर ती संपूर्ण जनरेशन संपून जाईल.
हम्म. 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 बरोबर,
आणि तुम्ही जसं आयोजनाबद्दल बोललात तर ही जी मंडळी महावीर प्रतिष्ठानचे तेही पहिली एकांकिका करायचे, पण ते वेगळ्या वेगळ्या जेव्हा स्पर्धेत जायचं तर ते म्हणायचं की तिथं आम्हाला जेवायला नाही मिळालं किंवा तिथं आम्हाला, तर आम्ही जे कमी बाकीच्या ह्याच्यात होती ती पूर्ण करून काढली.
होय होय होय, हम्म. बरोबर,
आणि मला असं वाटतं एक प्रेक्षक म्हणून मला मी जसं म्हटलं की जेव्हा मी एक प्रेक्षक म्हणून येतो तर मला तीन दिवसात इतकं काही पाहण्यासारखं मिळतं की आपण ज्याला बिंज वॉक वॉचिंग असं एक नवीन शब्द आता आलेला आहे की बिंज वॉचिंग म्हणजे मी कॉन्स्टंट सिरीज पाहतोय, तर binge watching, live binge watching Ahmednagar महाकरंडकपेक्षा मोठं होऊ शकत
हम्म. होय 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 होय, पाहत राहतो. हम्म. नाही, नक्कीच नक्कीच नक्कीच. कारण का जसं मी बोललो सर, ही माझा पहिलंच वर्ष आहे, मला नाही माहिती पुढे काय होईल काय नाही, पण माझं मी एवढं तुम्हाला नक्की सांगेन की मी भले दुसरीकडे कुठे असलो तरी जेव्हा जेव्हा Mahakarandak असेल तेव्हा तेव्हा वेळात वेळ काढून मी या महाकरंडकाला येणार, एवढं नक्की.
नाही. नक्की.
खरंच सर धन्यवाद तुमचं, तुर्तास मी तुमची सुट्टी घेतो आणि पुन्हा एकदा धन्यवाद प्रेक्षकांकडून सुद्धा तुमचं धन्यवाद ही एवढी मोठी जत्रा आमच्यासाठी भरवल्याबद्दल.
Thank you. Yes, thank you, thank you.
खूप धन्यवाद.